नमस्कार. गदर चित्रपटात मुख्य भूमिका साकारणाऱ्या एका सुप्रसिद्ध विनोदी अभिनेत्याचा शेवट इतका वाईट होईल असे कोणालाही वाटले नव्हते. वयाच्या अवघ्या 47व्या वर्षी त्यांचे दुर्दैवी मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, गदर या चित्रपटात दरम्यान सिंगची भूमिका साकारणारा अभिनेता vivek shauq यांचे वयाच्या 47व्या वर्षी दुःखद निधन झाले. Vivek शौकने त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात नाट्य आणि मालिकेतून केली होती. दूरदर्शनवरील जसपाल भट्टी यांच्या फ्लॉप शोमध्ये ते झळकले आणि हा शो सुपरहिट ठरला. गदर व्यतिरिक्त विवेक यांनी 36 चायनाटाऊन, ऐतराज, हमको दिवाना कर गए आणि दिल है तुम्हारा यांसारख्या अनेक चित्रपटात काम केले होते. त्यांच्या आयुष्यात सर्व काही ठीक चालत होते, परंतु त्यांनी वजन कमी करण्याचा आग्रह धरला आणि हा हट्ट त्यांच्यासाठी घातक ठरला. लिपोसक्शन शस्त्रक्रियेनंतर अवघ्या 2च तासात त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांना 3 हृदयविकाराचे झटके आले. त्यानंतर त्यांना ताबडतोब ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र तिथे त्यांच्या हृदयाने पूर्णपणे काम करणे थांबवले. त्यांना 3 वेळा इलेक्ट्रिक शॉक देण्यात आले, परंतु ते शुद्धीवर आले नाही. त्यांना लाईफ सपोर्ट सिस्टीमवर ठेवण्यात आले. त्यानंतर ते कोमात गेले. डॉक्टरांनी सांगितले की जेव्हा त्यांनी vivek shauq यांचे वैद्यकीय रिपोर्ट तपासले तेव्हा ते हार्ट पेशंट असल्याचे आढळले. त्यांच्या हृदयात 3 स्टेंट टाकण्यात आले होते. ते रक्त पातळ करणारे औषध घेत होते, परंतु लिपोसक्शन शस्त्रक्रियेपूर्वी त्यांनी ही औषध घेणे बंद केले. कोमात गेल्यानंतर अवघ्या 7 दिवसात त्यांचा मृत्यू झाला. vivek shauq यांच्या पश्चात 2 मुली, 1 मुलगा आणि पत्नी असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने अवघ्या मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेते vivek shauq यांना भावपूर्ण श्रद्धांजली.